दारू घे व्हिडिओ.
ए, इथे.
ए भाई, घे ना, घे ना व्हिडिओ.
काय पाणी घेतलंय?
घे व्हिडिओ घे.
गाडी काढून दे. गाडी उघड. चावी दे. गाडी उघड रे ती गाडीची व्हिडिओ काढ.
ए, गाडीचा व्हिडिओ काढते, गाडीमधून काय निघते ते बघ.
काढ जरा तो व्हिडिओ. बोल काय आहे का?
हा, काढ व्हिडिओ.
काय इकडे घेऊन ये, इकडे घेऊन ये ना.
पुरे थैली भर के.
सोनू भाई, व्हिडिओ काढ, थांब, व्हिडिओ काढ. सोनू भाई, ए हे दाखव, हे
ते राजूबाबू हॅलो.
हे दाखव.
गाडीचा नंबर घे.
हे देशी दारू ह्याच्यामध्ये. आणि दुकान कशाचं?
अरे चावी.
गुरुकृपा स्नॅक्स सेंटर.
कोंढवे भागात हे आता तुम्ही स्वतः स्वतःच्या डोळ्यांनी बघा. आणा इथं तिथे.
ए, कमी व्हिडिओ निघाल पुन्हा.
सगळ्यांचे फोटो काढ. हे दाखव बाटल्या.
ए, त्यांना पण.
या ठिकाणी गुरुकृपा स्नॅक्स सेंटरच्या नावाखाली देशी दारू विकण्यात येत आहे. कोंढवा भागामध्ये हा सर्रास प्रकार चालतोय.
भर रोडवर, भर रस्त्यात, भर वस्तीत,
म्हणजे पोलिसांना म्हणजे पोलिसांना याचं ज्ञान नाही का? का कानाडोळा होतोय? हे कुणी हे कुणाच्या जीवाशी प्रशासन खेळतंय?
भर वस्तीत चालू आहे, भर वस्तीत. हे कुठली प्रकार आहे? हा प्रकार कुठला आहे? चहाच्या चहाच्या टपरीच्या नावाखाली दारू विकताय तुम्ही आणि भर रस्त्यात, भर रोडवर.
अत्यंत संतापजनक हा प्रकार आहे की आज देशी दारूचं दुकान या अशा गुरुकृपा स्नॅक्स सेंटरच्या नावाखाली इथं देशी दारू विकली जाते. हे अत्यंत संतापजनक प्रकार हा कोंढव्यामध्ये घडतोय.
लेबर लोक इथं काम.
इथं लेबर लोक इथं काम करतायत आणि त्यांचे त्यांच्या जीवाशी खेळायचा प्रकार हा चालू आहे.
बरोबर.
काय आहे? कुठला प्रकार चालू आहे हा? काय कळा ना आम्हाला पण. कोण मालक आहे इथं?